सायली बाल्कनीत उभा राहून विचार करत होती काहीतरी असं घडावं की ती या काळोखात कुठेतरी नाहीशी होईल आणि मग कोणीच तिला पाहणार नाही तेवढ्यात मोबाईलवर मेसेज आला पण तिला तो पाहण्याचं मन होत नव्हतं त्यानंतर तिला माहीत होतं तो आशिषचा मेसेज आहे वाचलाच ना माझा मेसेज जरा हस तरी आता ती आशिषचा मेसेज पाहिला मेसेज वाचून बाल्कनीत आली होती आणि तिला ठाऊक होतं तो दुसरा मेसेजही तोच पाठवणार आशिष काही दिवसापूर्वीच तिच्या ऑफिसमध्ये रुजू झाला होता पण सतत टूरवर असायचा देशोदेशी फिरायचा आणि जिथे कुठे गेला तरी तिथून तिला न चुकता मेसेज पाठवायचा काही खास नाही फक्त त्याच्या खिडकीतून दिसणाऱ्या दृश्यांचे शब्दचित्र कधी तो लिहायचा बर्फात वर्पछादित पर्वतावर चंद्राच्या किरणाने नी जणू निराश प्रकाशाची स्नान घंटा घातली आहे कदाचित तू पाह पाहू शकली असतीस कधी तो गुलमोहराबद्दल बोलायचा तर कधी किनाऱ्यावर खेळणाऱ्या लाटा वर्णन करायचा एकदा ताजमहल पाहिला गेला होता तेव्हा फक्त एवढाच मेसेज पाठवला वाह ताज ताजमहल पाहिला आणि तुझी आठवण आली सायली कधीच त्याच्या मेसेजनं उत्तर देत नव्हती आणि आशिषला हे पूर्णपणे माहीत होतं एकदा त्याने लिहिलं होतं तू माझे फोन उचलणार नाही हे माहीत आहे पण तुझ्या नजरेतून माझा मेसेज सुटणार नाही आणि त्यानंतर तू हसेलही याची मला खात्री आहे आशिष खूप मनमोकळ्या आणि हसऱ्या स्वभावाचा मुलगा होता तो ऑफिसमध्ये असला की वातावरणही जिवंत असल्यासारखं भासायचं सगळ्यांच्या गप्पा थट्टा मस्करी यामुळे कार्यालयाचा रंग पालटायचा मुली त्याच्या मागे पुढे फिरायच्या तर मुलगेही त्याचे चांगले मित्र होते संध्याकाळी एखादी छोटीशी पार्टी असो किंवा कोणत्या ट्रीपची योजना त्याला घेऊनच सगळं ठरवत असे सायलीने मात्र नेहमीप्रमाणे स्वतःला फक्त कामापुरतं मर्यादित ठेवलं होतं ऑफिस संपलं की सरळ घरी सुरुवातीला सगळ्यांनी तिला त्यांच्या ग्रुपमध्ये सामील करून घेण्याचा प्रयत्न केला पण प्रत्येक वेळी तिच्या मला वेळ नाही या उत्तराने निराश होऊन अखेरीस सर्वांनी तिला तिच्या मर्जीवर सोडून दिलं होतं आशिषनेही एकदा प्रयत्न केला कधी चहा कॉफीसाठी आग्रह केला कधी लंचसाठी बोलावलं एखाद्या दिवशी तिला घरी सोडण्याचा आग्रह केला पण प्रत्येक वेळी ती हलकंसं हसून मान हलवायची नको एकदा मात्र आशिष तिला थेट बोलून गेला तुम्ही तुमच्या चारही बाजूंना एक भिंत बांधून घेतली आहे पण ही भिंत इतरांना बाहेर ठेवण्याऐवजी तुम्हालाच आत कैद करून ठेवत आहे तुमचा जीव गुदमरतोय सायली निदान एक छोटीशी खिडकी तरी ठेवा ताजी हवा येऊ द्या सायलीने दडपलेल्या आवाजात उत्तर दिलं तुमचं बोलणं मला समजत नाही मी जरा हे काम पूर्ण करून येते का केव्हापासून पेंडिंग आहे ती तिचं लक्ष पुन्हा संगणकाच्या स्क्रीनवर केंद्रित करून लागली काही हरकत नाही आशिष हलकासा हसत म्हणाला आम्हीच हातोडा आणि छन्नी घेऊन ही भिंत पाडून टाकणार तिच्याकडे पाहत तो निघून गेला सायली मात्र सुन्न झाली जर आशिष सतत टूरवर नसता तर कदाचित तिने केव्हाच राजीनामा दिला असता आता ना कोणाच्या जवळ जाण्याची ती तिच्या हिंमत राहिली होती ना कोणाला जवळ येऊ देण्याची दोनदा विश्वासघात सहन केल्यानंतर तिचं मन पूर्णता विदर्भ झालं होतं समीर तोच समीर तिच्या बिल्डिंगमध्ये राहत होता तिच्या शाळेतील सोबती एकत्र खेळता खेळता अभ्यास करता करता त्यांच्यात प्रेमाचा अंकुर कधी फुटला हे त्यांनाही कळालं नाही हळूहळू त्या अंकुराचं झाड झालं त्याला मोहरही आला आणि त्या फुलांचा सुगंध संपूर्ण बिल्डिंगभर पसरला सर्वांना कळलं होतं आणि अखेर ही बातमी तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचली होती पण तिच्या आईवडिलांनी मात्र सायलीच्या लग्नासाठी खूप मोठी स्वप्न पाहिली होती उंच रुबाबदार ब्रेसलेट घालणारा हातावर टॅटू काढलेला मुलगा त्यांच्या स्वप्नातील जावई कधीच नाही संगीत हा प्राण मानणारा समीर त्यांच्या अपेक्षावर कुठेच खरा उतरला नाही सायलीने मात्र धाडस दाखवलं ती समीरसोबत पळून जाण्यासाठी तयार झाली पण त्याचवेळी समीरनेच पाऊल मागे घेतलं तो तिला समजावून लागला आपण कुठे राहणार घर कसं चालणार माझं करिअरचं काय सायलीने ताडकन उत्तर दिलं मी नोकरी करीन तू तु तुझं करिअर कर शांतपणे घडू शकतोस पण समीर म्हणाला तू किती काम करणार आणि त्यावर आपण स्वतंत्र राहून घर चालू शकू माझे छंद पूर्ण होऊ शकतील तुला माहीत आहे एक चांगली गिटार किती महाग असते त्याच्या क्लासेसचे शुल्क सायली मला अजून का खूप काही शिकायचं आहे मी बाबांकडे किती वेळा विनवण्या करतो तेव्हा कुठे पैसे मिळतात जर तुझे आई वडील ऐकायला तयार नाही तर आपण एकमेकांना गुड बाय म्हणायचं योग्य सायली सुन्न झाली तिला प्रेमाची भीक मागणं नको होतं आई वडिलांवर तिचा राग अनावर झाला शेवटी त्यांनी न विचारता एका अनोळखी शहरात तिचं लग्न लावून दिलं ती नकार देत असताना देखील तेव्हा आईने ऐकवलेले शब्द अजूनही कानात घुमत होते तू आधीच खूप गोंधळ घालतेस आमचं तोंड काळं होण्याआधी स्वतःचा संसार सांभाळ ती गप्प झाली तिने स्वतःला समजावलं ठीक आहे आता संसार सांभाळेन पण मागे वळून पाहणार नाही तिने तन्मानाने नवऱ्याला स्वीकारलं पण तिच्या नशिबाने तेथेही तिला फसवणूक मिळाली सायलीच्या नवऱ्याला तो छोट्या शहरातून असल्यामुळे एक प्रकारचा निलगंड होता त्यामुळे तो नेहमीच सायलीला टोमने मारत असे तू मोठ्या शहरातली आहेस पुणेकर आहेस तरी सुद्धा सायली हे लग्न निभवण्याचा प्रयत्न करत होती पण जेव्हा तिचं मिसकॅरेज झालं तेव्हा तिच्या नवऱ्याने एक दिवसही सुट्टी घेतली नाही तिला हॉस्पिटलमध्ये सोडून तो थेट ऑफिसला गेला साईली त्या क्षणी सायली पूर्णपणे तुटून गेली या नात्यातूकडून तिला कोणतीच अपेक्षा उरली नाही त्यानंतर दोन तीन महिने ती नैराश्यात होती पण नंतर स्वतःला सावरलं आणि हळूहळू आयुष्य सुरळीत करण्याचा प्रयत्न करू लागली रोज वर्तमानपत्रात नोकरीच्या जाहिराती बघण्याची त्यावर खुना करण्याची आणि नवऱ्याला न सांगता मुलाखती देऊन यायची पण कुठे काम पसंत पडेना कुठे तिच्या पात्रतेचा अभाव असल्यामुळे नकार मिळायचा तर कुठे पगार इतकी कमी असायचा की मन मारून ती नोकरी करणं तिला मान्य नव्हतं अखेर तिला तिच्या मनासारखी नोकरी मिळाली नवऱ्याला विचारलं नाही फक्त सांगितलं तेव्हा ऐकायला मिळालं आमच्या घरातल्या बायका नोकरी करत नाहीत सायलीने पटकन उत्तर दिलं आमच्या घरातले पुरुष दारू पिऊन बायकांना मारत नाहीत कदाचित नव्या नोकरीमुळे तिच्यात एवढं बोलण्याचं धाडस आलं होतं नवऱ्याचा स्वाभिमान दुखावला आता तो द रोज टोमने मारून तिचा अपमान करू लागला तिला तयार होताना पाहून उपरोधित बोलू लागला एवढं नटून थटून कुठे चालली आहेस बॉस खूपच हँडसम आहे का रोज उशिरा घरी येणारा नवरा आता लवकर घरी यायला लागला ज्या दिवशी सायलीला ऑफिसमधून यायला उशीर व्हायचा तेव्हा त्याचे टोमणे ऐकावे लागायचे ऑफिसनंतर कॉफी प्यायला गेली होतीस का नोकरी टिकवण्यासाठी हे सगळं करावं लागतं का मी रोज पाहतो सायली मात्र शांत राहून आपलं सगळं काम करत होती तिला माहीत होतं की तिच्या आईवडिलांना जर समजलं की तिचा नवरा तिच्या नोकरीला विरोध करतो तर ते तिला जबरदस्तीने नोकरी सोडायला लावतील म्हणून नवऱ्याच्या टोमण्यांकडे दुर्लक्ष करत ती फक्त ऑफिसच्या कामावर लक्ष केंद्रित करू लागली ती मन लावून काम शिकली ऑफिसमधल्या राजकारणापासून आणि गॉसिपपासून दूर राहिली मेहनतीमुळे तिच्या कामाला खूप महत्त्व दिलं जाऊ लागलं कधीकधी घटस्फोटाचा विचार तिच्या मनात यायचा पण लगेचच ती स्वतःला समजावायची घटस्फोट घेऊन काय फरक पडणार आजही एका छाताखाली अनहोळखी माणसासारखे राहतोय पुढेही तसंच राहू पण एके दिवशी ती घराची चावी विसरली ऑफिसमध्ये ऑडिट सुडू सुरू असल्यामुळे तिला घरी यायला उशीर झाला होता त्यामुळे किती वेळा बेल वाजवली पण नवऱ्याने दरवाजा उघडला नाही अखेर तिने संपूर्ण रात्र पायऱ्यावर बसून काढली आणि तिथेच बसल्या बसल्या एक निर्णय घेतला सकाळी दूधवाला आणि पेपरवाला पाहू नये म्हणून नवऱ्याने दरवाजा उघडला सायली तशीच आत गेली आणि आपल्या खोलीत जाऊन झोपली त्या दिवशी तिने ऑफिसला सुट्टी घेतली संपूर्ण दिवस तिने नवीन घर शोधण्यात घालवला संध्याकाळी सामान बांधलं आणि नवरा घरी येण्याआधी वाट पाहू लागली नवरा आल्या आल्या थंडपणे म्हणाली ठीक आहे जा मी सुद्धा घटस्फोट देईन दुसरं लग्न करीन सायलीने शांतपणे उत्तर दिलं तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे दुसरं तिसरं लग्न करा मी तुमच्या घटस्फोटाच्या कागदपत्राची वाट पाहते एवढं बोलून ती घरातून निघाली त्यानंतर तिचं आयुष्य शांत झालं एका सरोवरासारखं मर्यादित स्थिर ना कोणती लहर उठायची ना किनाऱ्या तुटायची भीती उरली ऑफिस पुस्तक गझल इतकी शांती तिला आयुष्यात कधी मिळाली नव्हती पण आशिषच्या येण्याने सारं बदललं तो सारखा त्या सरोवरात दगड टाकत होता थोड्या वेळा लाटा उठायच्या पण नंतर पुन्हा सर्व स्थिर व्हायचं मात्र आता त्या सरोवराच्या तळाचे एवढे खड्डे साचले होते की ते टोचू लागले होते आशिष एक चांगला मुलगा होता त्याच्या लक्षणामुळे सायलीला छान वाटायचं पण प्रेमाने लग्नात दोनदा फसलेली सायली त्याला जवळ येण्या येऊ द्यायला घाबरत होती तिला वाटत होतं आशिषला माझ्या भूतकाळाबद्दल काहीच माहिती नाही म्हणून तो माझ्याकडे आकर्षित झाला आहे पण सत्यकाळ आल्यावर तोही दूर जाईल म्हणून ती त्याच्यापासून अंतर ठेवत होती पण त्याचे वारंवार येणारी मेसेज तिला गोंधळून टाकत होते अखेर तिने निर्णय घेतला सर्व काही स्पष्ट सांगायला तिला विश्वास होता आशिषला तिचा भूतकाळ माहीत नसेल जर तिने त्याला सत्य सांगितलं तर तो समजून घेईल आणि मग स्वतःहून तिच्यापासून दूर जाईल आपल्या सव्वीस वर्षाच्या आयुष्यात सायलीने इतकं पाहिलं होतं की आता तिला नव्या गुंतागुंतीची गरज नव्हती तिने आशिषला मेसेज केला टूरवरून कधी परत येणार आहे आशिषने उत्साहाने उत्तर दिलं अरे बापरे विश्वास बसत नाही हे तू विचारतेस आत्ताच एअरपोर्टला निघालोय सकाळपर्यंत कोणती ना कोणती फ्लाईट मिळेल आणि दीड तासात मी तुमच्यासमोर हजर होईल सायलीने पुन्हा मेसेज केला मस्करी नको आहे खरं सांग आशिषने उत्तर दिलं आई शपथ खरंच सांगतोय सायलीने एक सुस्कारा टाकला आणि लिहिलं ठीक आहे उद्या ऑफिसमध्ये भेटू पण यावेळी आशिषने मेसेज न करता थेट फोन केला क्षणभरती फक्त मोबाईलकडे पाहत राहिली मग हळूच फोन उचलून म्हणाली हॅलो पलीकडून आशिषचा गंभीर स्वर ऐकू आला सायली सगळं ठीक आहे ना काही त्रास आहे का मी मस्करी करत नाही खरंच उद्या यायला तयार आहे सायलीचं मन भरून आलं ती काही क्षण गप्प राहिली मग स्वतःला सावरून म्हणाली नाही रे बाबा काही त्रास नाही फक्त थोडं बोलायचं होतं आशिष हसला आज खरंच माझं नशीब उघडलं तुला माझ्याशी बोलायचं आहे जी समोर आलोय की तोंड फिरवायची आणि आज तिला माझ्याशी बोलायचं आहे अरे खरंय विश्वास बसत नाही या जगात देव आहे नाहीतर माझ्या प्रार्थनेला कशी मान्यता मिळाली असती आता हे सारे डायलॉग मारणे बंद कर तू आल्यानंतर आपण कॉफी प्यायला जाऊया चल गुड नाईट अगं एवढ्या लवकर गुड नाईट का आत्ताच तर बोलायला सुरुवात केली आहे मग भेट होईल आणि मग मी झोपायला जात आहे गुड नाईट सायली मी परवा येतोय सरळ ऑफिसला येणार आहे त्यानंतर आपण भेटूया गुड नाईट आणि तुम्ही कृपया काळजी घ्या बाय सायलीने फोन कट केला पण तिच्या डोळ्यात झोप नव्हती पहिल्यांदाच आशिषसोबत मनमोकळेपणाने बोलणं झालं होतं आणि दोघेही तुम्हीवरून तोवर आले होते कदाचित त्यांच्या सतत येणाऱ्या मेसेजमुळे अनवळखीपणा कमी झाला होता रात्री उशिरापर्यंत ती विचार करत राहिली कशी बोलायला सुरुवात करू काय काय सांगू आशिषचं काय रिॲक्शन असेल आशिष दुपारनंतर ऑफिसला आला केस थोडे विस्कटलेले होते चेहऱ्यावर तानाची लक्षणे दिसत होती आता ते खरंच घडत होतं की सायलीची फक्त कल्पनाच होती बोलणं उघड होतं दूरून तिच्याकडे गाढ नजरेने पाहून तो हसला पण तिच्या टेबलजवळ गेला नाही कदाचित त्याने तिच्या अवस्थेला ओळखलं होतं जवळपास सहा वाजता तो तिच्याजवळ गेला आणि मनाला विचार बदलला तर नाही ना तिने हसून मान हलून नाही म्हटलं मग कुठे जाऊया कॉफी घ्यायला स्टार कॉफी हाऊसला जाऊया ऑफिसपासून जास्त दूर पण नाही मॅडम दूरच प्रश्नच नाही मी कार घेऊन आलो आहे एवढ्या मुश्किलने संधी मिळाली आहे म्हणून जितका उशीर तुमची साथ मिळेल तुम्हाला घरी पण सोडवेल आणि या निमित्ताने तुमचं घरीही पाहीन आणि मग जेव्हा मन करेल तेव्हा बेल वाजवली जाऊ शकते आशिष मस्तीने हसला सायलीने तिच्या भुवया उंचावल्या तेव्हा तो हसला अगं मस्करी करत होतो समजून घे आता सगळं आवर मी बाहेर तुझी वाट पाहत आहे आशिष गेल्यानंतर सायली विचार करू लागली तिने पहिल्यांदाच अशी नजर टाकली होती आशिषच्या चेहऱ्यावर खरंच त्याची स्माईल खूप छान आहे म्हणूनच मुली त्याच्यावर जीव ओवाळून टाकतात असं म्हणून तिने खांदे उडवले मला काय आज तर त्याला सगळं सांगणार मग सत्य माहीत झाल्यावर आशिष स्वतः माझ्यापासून शंभर फूट दूर राहील आशिष कारमध्ये तिची वाट पाहत होता कोणतं तरी गाणं चालू होतं सायली म्हणणार होती हे माझं आवडतं गाणं आहे पण स्वतःला झटकून तिने विचार केला की मी इथं मित्रता वाढवायला आली नाही तर संपवायला आली आहे तिने एक दीर्घ श्वास घेतला आता ही साथ किती वेळासाठी असेल आणि पुन्हा नेहमीसाठी संपून जाईल आशिष ड्रायविंग करताना गप्प होता कदाचित त्याच्याही मनात विचार चालू होता की ती काय बोलणार आहे रस्त्यावर फक्त ट्रॅफिक आणि वातावरणावर बोलणं झालं पण जेव्हा कॉफी शॉप मध्ये निघून गेले तेव्हा सायलीने त्याच्याकडे पाहिलं आशिष रस्त्यावर नजर रोखून म्हणाला या ठिकाणी खूप गर्दी आहे आपण पुढे जाऊया आरामात दोन क्षण बसूया आशिषने खूपच चांगली जागा निवडली होती मोठ्या आणि आरामदायक खुर्च्या होत्या हलका प्रकाश आणि लोकही जास्त नव्हते ती पाय पसरून रिलॅक्स बसली होती पण कसं बोलायला सुरुवात करायची यावर विचार करत होती आशिषने मेनू कार्डवर नजर फिरून विचारलं काय घेणार फक्त कॉफी चिली टोस्ट खाऊया मग इथे खूप छान लागते टोस्ट खात आणि कॉफीचा घोट घेत दोघेही शांत बसले होते कदाचित आशिष वाट पाहत होता की ती बोलायला सुरुवात करेल शेवटी सायलीने बोलायला सुरुवात केली आशिष तुझे एस एम एस येतात पण मी रिप्लाय करू शकत नाही मला चांगलं वाटत नाही माझंही तसंच आहे आशिषने कप ठेवत तिच्या डोळ्यात सरळ पाहत हसत म्हणाला ती थोडीशी अस्वस्थ झाली पण तिने स्वतःला सावरलं हे बघ मी सिंगल नाही म्हणजे सिंगल तर आहे पण खरं तर माझा घटस्फोट झाला आहे मग आशिषने खांदे उंचवले तुला काही फरक पडत नाही तिला आश्चर्य वाटलं काय फरक पडायला पाहिजे आणि ही गोष्ट मला माहीत आहे काय तिला धक्काच बसला तुला कसं माहीत आपण भारतीय आहोत आणि आपलं सर्वात फेवरेट टाईमपास म्हणजे गॉसिप आठवत नाही पण कुणीतरी खूप आधीच सांगितलं होतं आणि तुला वाटलं ही तर अल्बेल आहे तिच्यावर चान्स घेतला जाऊ शकतो सायलीला हे माहीत झालं की आशिषला ही गोष्ट पहिल्यांदाच माहीत आहे त्यामुळे तिला आशिषवर खूप राग आला ती चिडून म्हणाली काय आशिष एवढ्या जोरात चकित झाला की थोडी कॉफी त्याच्या पॅन्टवर झाली सांडली हो तू असाच विचार केला असणार तिने घटस्फोट घेतला आहे एकटी राहते तिच्याबरोबर वर टाईमपास केला जाऊ शकतो किंवा पण मेसेज केला जाऊ शकतो ऑफिसमध्ये तिच्या पाठीमागे लोक तिच्याबद्दल चर्चा करतात हे माहीत झाल्यानंतर तिला खूप राग आला ती आशिषवर राग काढत होती सायली सॉरी मी तुला कसा विश्वास देऊ मी कधीच असा विचार केला नाही माहीत नाही तू मला नजरअंदाज का करत होतीस तरीसुद्धा तुझ्याशी बोलायला मला आवडत होतं माहीत नाही तुला पाहून असं का वाटत होतं की तू एका शांत सरोवरासारखी आहेस ठराविक मर्यादेत कैद खरं तर तुला एक चंचल नदीप्रमाणे बनवून व्हायला हवं होतं मेसेजसाठी पाठवत होतो की कुठेतरी कधीतरी काही चांगलं पाहिलं तर मला तुझी आठवण येत होती पण वाटलं की ती जागा तुझ्यासोबत पाहावी बस एवढंच होतं सायलीपुढे म्हणाली हेच होतं घटस्फोट घेतलेल्या लोकांसोबत अलवेलाचा टॅग आपोआपच लागतो म्हणूनच मी सर्वांपासून इतक्या दूर अंतर ठेवत होती आणि बघ तुलाही माहीत होतं तरी सुद्धा तू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला माझ्याशी मैत्री वाढवत राहिलास सायलीच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होतं आशिष काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता पण तिचे पानावलेले डोळे पाहून तो गप्प झाला त्याने खुर्चीला पाठ टेकली एक दीर्घ श्वास घेतला आणि विचारलं मग तुला काय हवंय तुझ्यापासून दूर होऊ का सायलीने हो असे उत्तर दिले लहान मुलासारखे डोळे पुसत तिने हो म्हटलं ठीक आहे डन आता मेसेज न पाठवणं तुझ्यापासून दूर राहीन एवढं बो मोठं बोलून गेली होती पण मन खूप दुखावलं होतं तू असा कसा विचार केलास आशिषने चकित होऊन मान हलवली कारण हे सत्य आहे सायली कडवट होऊ लागली होती आशिषने बिल घेण्यासाठी वेटरची वाट न पाहता काउंटरवर जाऊन बिल दिलं सायली त्याच्याबरोबर उठली बाहेर आल्यावर सायली म्हणाली मी रिक्षाने जाईन ठीक आहे असं बोलून आशिष पुढे जाऊन रिक्षा थांबू लागला रिक्षामध्ये बसल्यानंतर आशिषकडे पाहण्याचं तिला धाडस झालं नाही त्याला ही म्हणाली नाही तिच्या डोळ्यातून पाणी अनावटपणे वाहत होतं घरी आल्यानंतर ती खूप उशिरापर्यंत रडत होती तिला समजत हो नव्हतं ती तर आशिषला स्वतःपासून दूर राहायला सांगत गेली होती आणि आशिषने तिचं म्हणणं ऐकलं मग का तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आशिषने त्याचं शब्द पूर्ण केला होता तो कधीही तिच्याकडे पाहतही नव्हता ऑफिसमध्येही तो थोडा उदास होता लोकांनी हे नोटीस केलं तेव्हा तो त्यांना टाळत होता पण सायलीच्या लक्षात येत होतं की हे माहीत असूनही की ती एक घटस्फोटीत घेतलेली महिला आहे तो तिच्यावर प्रेम कसा करू शकतो तो खूपच हँडसम आहे है, कुशल आहे त्याला कितीतरी सिंगल मुली भेटू शकतात ती असा विचार करत होती की खरंच आशिषला तिच्याबरोबर फक्त टाईमपास करायचा हो असेल तर ती नाही म्हटल्यावर तो एवढ्या उदास का राहू शकला सायलीला अजूनही समजत नव्हतं तिच्या मनात खोलवर एक विचार घुटमळत होता पण तिने ठरवलं त्याला भेटून त्याला त्या ते दिवसाच्या व्यवहाराबद्दल माफी मागायला हवी आपल्या गेल्या आयुष्याबद्दल सांगावे लागेल का ती एवढी कठोर का झाली होती तिने आशिषला मेसेज केला तू खूप नाराज आहेस मी कधीच तुझ्यावर नाराज होऊ शकत नाही या जन्मात तर नाही आशिष साधं उत्तर सोबत आलं पुन्हा पुन्हा कोणीही मस्करी करून त्याला रिस्क घ्यायची नव्हती ऑफिसनंतर आशिष त्या दिवशीसारखं कारमध्ये बसून तिची वाट पाहत होता गाडीमध्ये बसताच सायली म्हणाली सॉरी मला ते सगळं बोलायचं नको होतं मी थोडं जास्तच बोलले काही हरकत नाही मी समजू शकतो आशिषच्या दोन शब्दाच्या उत्तराने सायलीला खूप विचित्र वाटत होतं पण तिला समजत होतं की त्याला खूप वेदना झाल्या होत्या आता काहीही बोलून त्याला आणखीन त्रास देणे योग्य नव्हतं तो एका सुनसान रस्त्यावर हळूहळू गाडी फिरवत होता आणि सायली एक एक क्षणात तिच्या आयुष्यातून गेलेले अनुभव त्याच्यासमोर ठेवू लागले आशिष ते सगळे अनुभव ऐकत होता आणि कधी तिच्या त्रासाने व्यतीत होऊन तिच्याकडे पाहत होता ती समोर पाहत राहिली नवऱ्यापासून वेगळं होऊन एकटं इथपर्यंतचा प्रवास सांगताना सायलीचा आवाज अश्रुत बुडाल्यामुळे आशिषने रस्त्याच्या कडेला गाडी उभी केली सायलीचं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं डोळ्यातल्या पाण्यात चिकटलेले तिचे केस त्याने हळवारपणे मागे केले आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत फक्त एवढंच म्हणाला माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस तर एवढा विश्वास ठेव मी असताना कधीच तुझ्या डोळ्यात एक थेंब पाणी येऊ देणार नाही खूप सहन केलंस तू आता अजून नाही मी असताना कधीच नाही सायली त्याच्याजवळ गेली तिचं मन हलकं झालं सगळा कडवटपणा डोळ्यातल्या पाण्याबरोबर वाहून गेला होता आता तिचं मन गडदंधारातून बाहेर पडून प्रेमाच्या स्वच्छ प्रकाशात स्वागत करण्यासाठी तयार होतं तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह